एकोणतीस एप्रिल. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पैशाच्या आसक्तीत राहू नये. कामवासना आणि पैसा ही दोन्ही परमार्थाला विघातक आहेत. पण मला जर कोणी विचारलं की त्यातल्या त्यात जास्त घातक कोण ते सांगा, तर मी सांगेन की पैसा हा त्यातल्या त्यात परमार्थाला जास्त हानिकारक आहे. पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. भगवंतानं आपल्याला पैसा दिलाय, तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिलाय? यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच वाद घालू नये. तसं करणं म्हणजे काही न करण्याची बुद्धी. एखादा त्यागी मनुष्य सगळं देईल पण स्व देणार नाही, आणि स्व देऊन मग सगळं ठेवलं तरी चालेल, पण सर्व देऊन स्व ठेवला तर ते मात्र चालणार नाही. म्हणजेच मी देतो ही भावना राहिली तर सर्वच देणं वाया जातं. मुख्य म्हणजे त्यातली वासना गेली पाहिजे, तर खरं सुख लागतं. देह हा पाया धरून त्यावर इमारत आपण बांधू लागलो तर इमारत पक्की कशी होणार? मी माझा देह म्हणतो, पण ताप येणं न येणं, इजा होणं न होणं हे आपल्या हातात आहे का? मी माझं रक्षण करीन असं म्हणतो, पण वाटेत ठेच लागून पडल्यावर लोकांनीच मला घरी आणावं लागतं. म्हणजे जीवित किती परस्वाधीन आहे. देहानं कितीही कार्य केलं तरी ते कळसाला नाही पोचणार. अभिमानानं केलेलं कार्य कळसाला पोचेलच कसं? एक भगवत इच्छेनं कार्य केलं तरच ते शेवटाला जातं. समर्थांनी देहबुद्धी नष्ट करून रामाचं अधिष्ठान ठेवून कार्य केलं आणि म्हणून त्यांना एवढं कार्य करता आलं. जो भगवंताचा झाला त्याचंच कार्य पूर्ण झालं आणि त्यालाच खरं समाधान मिळालं. राजाच्या पोटी आलेले देखील भिकारी होऊन जातात. मग मी संपत्तीचा कुठं गर्व करावा? पैशानं प्रेमात बिघाड येतो आणि अगदी जवळचे नातेवाईक सुद्धा दूर जातात. मी खरं सांगतो, पैशाच्या आसक्तीत तुम्ही राहू नका. ही आसक्ती नाहीशी करण्याचा सोपा उपाय म्हणजे संत समागम. आज खरे संतच कुठे आहेत असं आपण म्हणतो, पण आम्हाला संत भेटावा ही तळमळच खरी लागलेली नसते. संतात संतपणा दिसत नाही याचं कारण आमच्यात तळमळ नाही. सत्ययुगामध्ये जो राम होता तोच आजही आहे, पण माझा भावच कमी झाला, त्याला काय करावं?
संतांना आपण खोटेपणा देतो, पण माझा भाव शुद्ध नाही हे नाही जाणत. विषयात सुख आपल्या इच्छेप्रमाणे मिळत नाही म्हणून आपण संताकडे जातो. पण संतांना अर्पण करून घेण्याकरता किती जण संताकडे जातात? देवाकरता देवाकडे जाणारे किती बरं निघतील? मनानं नेहमी मी रामाचा आहे ही भावना ठेवावी. जानकी जीवन स्मरण जय जय राम.